नमस्कार, Jagar Timesमध्ये मी प्राध्यापक मांगले आपलं स्वागत करतो आहे. मित्रो, आजचा दिवस राज्यातल्या मतदारांच्यासाठी अत्यंत वाईट होता असं म्हणावं लागेल. ज्या पद्धतीनं आमदार गायकवाड हे बुलढाण्यातले आपल्या मतदारांच्यावरती घसरले, अत्यंत घाणेरड्या अश्लाघ्य शब्दात त्यांनी त्यांचा उल्लेख केला. अजितदादा म्हटले, तुम्ही आम्हाला मत दिलं म्हणजे काय सालगडी ठरवलं काय आम्हाला, आमचे काय मालक झाला का? खरं तर या दोन्हीही प्रतिक्रियांच्यावरती मी स्वतंत्र पोस्ट करतो आहे. लोकशाहीमध्ये ही सगळी माणसं निवडून आलेली ज्यांना उद्दामपणे वागायला लागलेली आहेत, तसाच उद्दामपणा आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेबांच्यावरती बाबतीत सुद्धा दिसतो. गेले एक महिनाभर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा ज्या घृणास्पद पद्धतीनं हत्या झाली आणि त्यामध्ये जनतेचा दबाव आहे, सगळ्या लोकप्रतिनिधींचा दबाव, सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींचा दबाव आहे, तरीही देवेंद्र फडणवीस साहेब आजही वाल्मिकी कराड आणि धनंजय मुंडेवरती कारवाई करायला तयार नाही. त्या ज्या पद्धतीनं मारलंय संतोष देशमुखांना, ते पोस्ट येतात ना, आमच्याशी लक्षात घ्या, आमच्याशी वाकडं तर स्मशानात लाकडं, असं जे एक दहशत पसरवायचा एक जो मार्ग आहे गुंडांचा, ते त्यांनी साध्य केलंय. आणि तरी देखील आमचं शासन अद्याप गांभीर्यानं घेऊन ज्याने ज्याने हे केलंय त्यांच्यावरती कारवाई करायला तयार नाही. मित्रो, आजच्या या पोस्टबरोबर सगळ्यात महत्त्वाचं आणखी एक ते आज पहिल्या टप्प्यात ज्या चौघांना अटक केलं होतं त्यांचा आज हे संपला होता. तपासात विष्णू चाटे सहकार्य करत नाही म्हणून त्याला 10 तारखेपर्यंत, ते इतर सर्वांना 18 तारखेपर्यंत पुन्हा पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. आपल्या पोस्टकडे पुन्हा येत असताना अत्यंत वाईट वाटतं, ही माणसं एवढ्या प्रचंड मोठ्या मिळालेल्या मतामुळं बेफिकीर झालेत का? मतदारावरतीच ते उलटतायत का? मतदार म्हणजे बीड जिल्ह्यातल्या असेल, परभणी जिल्ह्यातल्या असेल, सोमनाथ सूर्यवंशींचा मर्डर असेल, किंवा या सगळ्या या दोन्ही प्रकरणांना ज्या पद्धतीनं मस्साजोगच्या सरपंचांना मारलंय ती पद्धत ही सगळी महाराष्ट्राला आवडलेली नाही. आता तर काही जण असा प्रकार करतायत की याला जातीय रंग द्यायचा प्रयत्न करतायत, म्हणजे धनंजय मुंडे असेल, वाल्मिक कराड आणि हे सगळे मंडळी वाचतील. किती वाईट आहे बघा.
सभागृहात सर्वपक्षीय नेत्यांनी हल्ला चढवला. सभागृहाबाहेर जे बीडमध्ये झाले, परभणीमध्ये झाले, पुण्यामध्ये झाले, आता धाराशिवमध्ये होते, म्हणजे आक्रोश मोर्चा निघतोय, तरीही पहिल्या दिवसापासून धनंजय देशमुख सांगतात की याच्यातला खरा मास्टर माइंड हा वाल्मिक कराड आहे. पण वाल्मिक कराडवरती अद्याप कारवाई नाही. त्याला जवळपास VIP treatment आहे असं म्हटलं जातं, त्याला VIP treatment आहे. का कारवाई करत नाहीत असा प्रश्न ज्यावेळेला येतो त्यावेळेला खरं तर सर्वसामान्य माणसांना खुळ्यात काढलं जातंय. आपली इज्जत नाही, आपण कायद्याप्रमाणे ते वागत नाही आहेत, आपण काय करू शकतो? जनता हतबल आहे. एवढ्यासाठी हा जो रेटा आहे, जनरेटा आहे, या जनरेट्याचा जोपर्यंत कारवाई करत नाही तोपर्यंत आपल्याला वाढवत नेला पाहिजे. आज तेवढ्यामुळंच एक सत्तेचं किंवा या राज्याचा तसा घटनात्मक प्रमुख म्हणून राज्यपाल, त्याला निवेदन देण्यात आलं, त्यांना निवेदन देण्यात आलं. राज्यपालांना निवेदन दिलं हे सर्वपक्षीय आणि ते संभाजीराजे छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू महाराजांचा वारस म्हणून त्यांना पुढं केलं. त्यांच्या पाठीमागे खासदार सोनवणे आहेत, जितेंद्र आव्हाड आमदार आहेत, संदीप क्षीरसागर आहेत, माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, सगळेजण आहेत. पण अद्याप कारवाई नाही. राज्यपालांना दिलेल्या या निवेदनात त्यांनी काय काय मागण्या केल्यात बघा. वाल्मिकी कराडला पहिल्या दिवसापासून सांगतायत सगळेजण, हजारो पोस्ट बाहेर पडतायत, त्यांचे संबंध, व्यावसायिक संबंध, त्या म्हणजे खंडणी प्रकरणातून झालेला हा खून आहे, हे सगळं धनंजय देशमुखांनी सुद्धा आरोप केलेत की याला अटक करा, पण पोलीस करायला तयार नाहीत. कदाचित देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना तसं सुचवलं असावं, मी सांगितल्याशिवाय काही करायचं नाही असं आता संपूर्ण जनता म्हणायला लागलेली आहे. <clears throat> Dhananjay मुंडेंनी राजीनामा द्यावा ही मागणी पहिल्या दिवसापासून आहे. संदीप क्षीरसागर असेल, खासदार सोनवणे असतील, अनेक आणि हाऊसमध्येही मागितले, हाऊस बाहेरही मागितले, आक्रोश मोर्चे काढले त्याच्यामध्येही मागते. सगळी जनता, असं काही नाही की कुठला तरी विशिष्ट समाज वगैरे असं काही नाही आहे, सगळी जनता आज त्या ह्याच्या पाठीशी आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये वाल्मिक कराडला 302चा आरोपी करा आणि धनंजय मुंडेंना किमान तोपर्यंत मंत्रिपदापासून दूर करा. आज तर अगदी विनवणी करून सुरेश धस साहेबांनी सांगितलं की कमीत कमी त्यांना ह्या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लागेल तोपर्यंत तरी का असना, पण बिनखात्याचं मंत्री तरी करा. किती आणखी विनंती करायची? काय झालंय, देवेंद्र फडणवीस साहेबांना मतदारांची भीती राहिलेली नाही. मतदारांची भीती नाही. तुम्ही काही करा, आम्हाला कसं मतदान घ्यायचं हे आम्हाला चांगलं माहीत आहे, अशा एका ते भूमिकेतून वावरतायत असं दिसतंय. लक्षात घ्या. आता तर या प्रकरणाला जातीय रंग द्यायचा प्रयत्न करतायत. अंजली दमानिया ताईंना ज्या वेळेला पत्रकारांनी विचारलं की हे इतके दिवस झालं आणि आता तर म्हणजे अजूनही वाल्मिक कराडवरती 302चा गुन्हा नाही किंवा धनंजय मुंडेंना बाजूला ठेवलेलं नाही, तर आज अजित पवार असं म्हणतात की जोपर्यंत त्यांच्यावरती थेट आरोप होत नाही तोपर्यंत त्यांना मंत्रिमंडळातून काढायचं का नाही याच्यासाठी मी खरं तर तो अधिकार हा मुख्यमंत्री या नात्यानं फडणवीस साहेबांचा आहे, पण अद्याप काहीही नाही. त्यावेळेला अंजली ताई साहेबांनी दमानिया मॅडमनी सांगितलं, अरे आणखी काय पाहिजेत, त्यांचे उद्योग एकत्रित आहेत, व्यवसाय एकत्रित आहेत, त्यांचा तो प्रमुख म्हणून काम करतो, पालकमंत्री पदच त्यांना दिलेलं होतं, संपूर्ण त्यांचं राजकारण चालवण्याचं काम हे वाल्मिक फडणवीस वाल्मिक कराड करत होते. त्यांना अटक करताना तर अशा पद्धतीनं अटक केली की एका VIP माणसाला डॉनला अटक करतोय असं दिसावं. त्यामुळं आणखी काय आरोप पाहिजेत, आणखी काय तुम्हाला पुरावा पाहिजे, का कारवाई करत नाही, हद्द झाली असं ते म्हणतायत, असं त्या म्हणतायत. आज ज्या सर्व पक्षीय लोकांनी राज्यपालांना जे निवेदन दिले त्या निवेदनात ते म्हणतात वाल्मिक कराडना 302 खाली अटक करा, धनंजय मुंडेंना किमान या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लागेल तोपर्यंत बाजूला ठेवा किंवा त्यांचा राजीनामा घ्या. धनंजय मुंडे, वाल्मिक कराड दोघांनाही संरक्षण देऊ नका, शासकीय संरक्षण देत आहेत ते देऊ नका, प्रकरणाला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करू नका. धनंजय मुंडेंना संरक्षण मिळते तसं संरक्षण देऊ नका. धनंजय मुंडेंनी जे अधिकारी आणलेले आहेत त्या पोलीस स्टेशनमधल्या अधिकाऱ्यांना इथून बदला आणि नेहमीच मागणी आहे आरोपींना पकडा. अजूनही एक आरोपी आंधळे म्हणून आहे, तो फरार आहे आणि सगळ्यांना लोकशाही पद्धतीनं फाशी द्या.
एकंदरीत देवेंद्र फडणवीस साहेब हे कारवाई करण्याच्या मानसिकतेत गेल्या एक महिनाभरात दिसत नाहीत असं दिसून येतं. लोकांचा ठाम विश्वास झाला. एक महिना होऊन गेलाय. धनंजय मुंडेंचेच अधिकारी अजूनही इथं आहेत आणि ते पोलीस स्टेशनमध्ये काम करत होते. आजच्या जे ब्रीफ करण्यात आलं राज्यपालांना, त्यामध्ये वाल्मिक कराडना कशा पद्धतीनं VIP treatment दिली हे सगळं सांगितलं. संभाजीराजेंनी नेतृत्वाखाली आज झालेल्या याच्यामध्ये निवेदनामध्ये त्यांनीही सांगितलं की धनंजय मुंडेंना मंत्रिपदावरून काढा, कमीत कमी त्यांना ह्या प्रकरणाची चौकशी पूर्ण होईपर्यंत तरी करा, वाल्मिक कराडना आरोपी करा. आता इतके दिवस झाले वाचवायचा जो प्रयत्न होतो तो आता वाचवायचा प्रयत्न तो हळूहळू नाईलाजाने म्हणजे 302 अद्याप लावलेलं नाही, त्यांना सोडवायचा प्रयत्न आहे असे एकंदरीत दिसतं वातावरण. फक्त देवेंद्र फडणवीस साहेब, मी प्रत्येकाला सोडणार नाही, ज्यांनी ज्यांनी मदत केले त्यांना सुद्धा मी सोडणार नाही. एक महिना झाला साहेब, आतापर्यंत म्हणजे ढीगभर अटक व्हायला पाहिजे होती, तेवढी अटक झाली नाही. नेमकं पोलिसांनी पहिल्या टप्प्यात काय केलं याचं स्टेटमेंट बाहेर द्यायला पाहिजे होतं, अद्याप ते आलं नाही. पण एक शासनानं हे लक्षात ठेवावं, फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवावं, खरे लोकशाहीचे मालक हे मतदार आहेत. फार वेळ तुम्ही त्यांना गृहीत धरून चालत नाही. तुम्हाला असं वाटत असेल ते आले असले काय आपल्या पाठीमागे, नसले काय, आपल्याला फरक पडत नाही, आपण निवडून येऊ शकतो. कारण ह्या वेळच्या निवडणुकीमध्ये त्यांना प्रचंड मोठ्या मतं, 288 पैकी जवळजवळ 236 37 एकूण सीट्स त्यांच्या बाजूला आहेत. संभाजीराजेंच्या <clears throat> नेतृत्वाखाली झालेल्या या ह्याच्यात आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शासनाची पोलखोल केली. वाल्मिक कराडला ज्या पद्धतीनं अटक केली त्याच्यावर त्यांनी जोरदार आक्षेप घेतला. अहो, वाल्मिक कराड एक गुन्हेगार आहे, तो येण्यापूर्वी 500-5 हजार माणसं तिथं हजर राहतात पोलीस स्टेशनच्या दारात. एका VIP गाडीतून तो येतो आणि मग डॉनसारखा त्या पोलीस स्टेशनच्या दारात उतरतो. हे सगळंच अजब आहे. त्या कसं माणसांना समजलं, पोलीस स्टेशनला का समजलं नाही आणि त्याला का मधल्यामध्ये अटक केली नाही? हे सगळं आजही ते म्हणतात की पोलीस स्टेशनमध्ये त्यांना VIPच ट्रीटमेंट आहे.
आता तर या प्रकरणाला म्हणजे हे सगळं सेटिंग होतं, सेटिंग करून केलेलं आहे. म्हणजे त्यांना हजर जे वाल्मिक कराड हे सगळं सेटिंग होतं. आता या प्रकरणाला जातीय रंग द्यायचा प्रयत्न करतायत. एकदा जातीय रंग दिला की OBC विरुद्ध मराठा वगैरे असं काहीतरी, मग घटनात्मक पद्धतीनं चौकशी होणार नाही, ती होणार जातीय <clears throat> दृष्टिकोनातून. आणि मग वाल्मिक कराड असेल, धनंजय मुंडे या सर्वांना आपल्याला वाचवता येऊ शकेल अशी एक भावना काही जणांच्या डोक्यात असेल. <clears throat> Jitendra Awhad म्हणाले या प्रकरणानं महाराष्ट्राची शान गेली. देवेंद्र फडणवीस ती कारवाई करून ती शान टिकवू शकतात, पण ते अद्याप एक महिना झाला काहीच करायला तयार नाही. लक्षात ठेवा, तुम्हाला वाटत असेल की वाल्मिक, हे आव्हाड साहेब म्हणतात वाल्मिक कराड हा वंजारी समाजाचा नेता आहे, नाही. आजही बहुतांशी वंजारी समाजाची माणसं संतोष देशमुखना ज्या पद्धतीनं मारलंय त्याच्या विरोधात आहेत आणि ही सगळी विरोधात आहेत. काही मूठभर माणसं पोलीस स्टेशनच्या दारात म्हणजे त्यांना अटक करू नका, त्यांना चुकीच्या पद्धतीनं अटक होते वगैरे काहीतरी त्यांनी बसवलेली माणसं आहेत, पण त्यांच्यावरती कारवाई होत नाही. माणुसकीची हत्या झाली असं संभाजीराजे म्हणाले आणि माणुसकीची हत्या थांबवायचं काम देवेंद्र फडणवीस साहेब अद्याप करत नाहीत, याचं खरं दुःख आहे. गेले एक महिन्यापासून फडणवीस साहेब चालढकल करतायत. शरण येण्याचं नाटक झालेलं आहे, सेटिंग होतं, पुण्यातूनच सगळे अटक होत आहेत. या कुठल्याही जनतेच्या सगळ्या जनाक्रोश मोर्चा निघाले, म्हणजे पहिला बीडमध्ये निघाला, त्यानंतर <clears throat> परभणीमध्ये निघाला, पुण्यात निघाला, आता धाराशिव, ह्या कुठल्याही आक्रोश मोर्चाचा जराही परिणाम देवेंद्र फडणवीस साहेबांच्यावर झालेला दिसून येत नाही. पण असं जरी असलं, हळूहळू इंचा इंचानं वाल्मिक कराड आणि देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्याचा फास हा आवळत चाललाय, लक्षात ठेवा. कारण धनंजय देशमुख साहेबांनी थेट आरोप केला होता, वाल्मिक कराडच या माझ्या भावाच्या हत्येचा खरा मास्टर माइंड आहे, त्यामुळे आज ते वाचवतील, उद्या कोर्टात काय करतील, असाही प्रश्न आहे. परिस्थितीजन्य पुरावा घ्या आणि मग अटक करा. आम्ही सांगतोय म्हणून केवळ अटक करू नका. कितीतरी परिस्थितीजन्य पुरावा आहे, पण चौकशीमध्ये आत्तापर्यंत काय सापडलं, त्यांचे मोबाईल काय सापडले, मोबाईलमधले पुरावे काय आहेत, CDR काय आहेत, काही अद्याप बाहेर फुटलेलं नाही. सगळं काही आतल्या आत चालू आहे.
धनंजय मुंडे साहेबांच्याकडं या वाल्मिक कराडविषयी संशयाची सुई फिरते म्हणून त्यांना तुम्ही मंत्रिपदावरून बाजूला ठेवा, किंबहुना कमीत कमी या घटनेचा सोक्षमोक्ष लागेल तोपर्यंत तरी बाहेर ठेवा. एकूण जनतेच्या भावनांची, मतदारांच्या भावनांची चेष्टा चालू आहे असं वाटतं. त्यांच्या काय मनात चाललंय फडणवीस साहेबांच्या, तुम्ही कितीही आक्रोश मोर्चे काढा मला काय फरक पडत नाही असं त्यांना वाटत असेल का? ठीक आहे, चौकशीनुसार होऊ दे. अरे पण ज्यांच्यावरती आरोप केलेले आहेत त्यांना सुद्धा तुम्ही अटक करायला तयार नाही. वाल्मिक कराडांच्या विरोधात ह्यांनी धनंजय देशमुख, संतोष देशमुखाचे भाऊ, त्यांनी आरोप केलेला आहे, पण अद्याप त्याच्यावरती गुन्हे नोंद त्या पद्धतीने झाले नाही. त्याच्यावर अद्यापही खंडणीचाच केवळ साधा गुन्हा नोंद आहे. <clears throat> त्यामुळं हे कदाचित असू शकेल, मी असं थेटपणे म्हणणार नाही, आरोप करणार नाही, पण असं वाटायला लागले लोकांना की याला जातीय रंग दिला जातोय. <clears throat> मुख्यमंत्र्यांच्या मनाप्रमाणे होईल, पण एक लक्षात घ्या साहेब, सगळ्यांना मी सांगतो, आजपर्यंत वाचवण्याचा प्रयत्न झाला आहे, आता इथून पुढं वाचवण्याचा प्रयत्न होणार नाही. दादांनी सांगितलंय जोपर्यंत नाव थेटपणे येत नाही, अरे किती वेळा यायचं नाव? वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे या दोघांचे शेकडो व्हिडिओ समाज माध्यमात आहेत, शेकडो हजारो आहेत. त्यांचा संबंध दाखवणारे बऱ्याच जणांनी आरोप केलेले आहेत. हाऊसमध्ये आरोप झाले, हाऊस बाहेर झाले, आणखी काय पुरावे पाहिजे ते? म्हणजे असं झालं, पाकिस्तानचा हात आहे असं पूर्वी म्हटलं जायचं, कितीही पुरावे द्या, हे काय बरोबर पुरावा नाही असं पाकिस्तान म्हणून ते हाकलून टाकायचं, असं झालंय. म्हणजे लोकांनी करावं काय हे एकदा त्यांनी सांगावं, पण कोर्टात हे सगळं चालणार नाही असं मला वाटतंय. आणि इंचा इंचानं आपण त्यांच्या गळाचा फास, त्यांच्या गळ्याचा फास हे आवळलं जातोय, याच्यावर मला म्हणजे मतदार म्हणून आणि न्यायालय म्हणून <clears throat> शंका वाटत नाही, निश्चित तिथं वाटते. धन्यवाद.